नमस्कार. आजच्या या व्याख्यानमालेमध्ये आपण डाळिंब किंवा त्याला डाळिंब असे म्हणतात, या डाळिंबाच्या झाडाची माहिती जाणून घेणार आहोत. तसेच या डाळिंबाचे कोणकोणत्या प्रकारे आरोग्याच्या दृष्टीने आपल्या शरीराला फायदे असतात त्याची देखील माहिती या व्याख्यानमालेमधून तुम्हाला निश्चितपणे मिळणार आहे. डाळिंबाला संस्कृतमध्ये डाळिंब असे म्हटले जाते. हिंदीमध्ये याला अनार असे देखील म्हणतात. मराठीमध्ये याला डाळिंब असे म्हटले जाते. एक म्हण सर्वत्र प्रचलित आहे, ती म्हण म्हणजे एक अनार सौ बीमार. याचा अर्थ जो मनुष्य एक डाळिंबाचे फळ दररोज जर सेवन करत असेल तर वेगवेगळ्या प्रकारचे 100 प्रकारचे आजारपण हे पूर्णपणे कमी होत असतात किंवा 100 प्रकारच्या आजारांवरती केवळ आणि केवळ हे डाळिंबाचे फळ दररोज सेवन केल्यामुळे त्यामध्ये तुम्हाला आराम मिळू शकतो. तर असे हे जादुई फळ डाळिंबाचे फळ असे आपल्याला म्हणता येते. डाळिंबाचा वृक्ष हा साधारणपणे 3 ते 5 मीटर उंचीचा असतो. तसेच त्याची पाने 5 ते 7 सेंटीमीटर लांबीची असून त्याची रुंदी ही 3 सेंटीमीटर असते आणि दोन्ही टोकांकडे ती पाने निमुळती होत गेलेली आहे. याची फुले ही रक्तवर्ण किंवा लाल रंगाची असतात. साधारणपणे ती 2 ते 4 अशा स्वरूपात गुच्छ स्वरूपात आढळतात. याचे फळ एक गोलाकार आणि सुमारे 6 ते 7 सेंटीमीटर इतक्या व्यासाचे अशा स्वरूपात असते. मुख्यतः औषधी प्रयोग करत असताना याच्या फळांचा, फळाच्या सालीचा, मुळांचा आणि तसेच त्याच्या मुळामधील जी त्वचा असते तिचा देखील औषधी प्रयोग करताना उपयोग केला जात असतो. डाळिंबाचे फळ हे रसाने मधुर, कषाय आणि आम्ल अशा स्वरूपात असते. त्याचा विपाक हा मधुर आम्ल अशा स्वरूपात असतो. वीर्याने हे अनुष्ण असते. याचे मुख्यतः गुण हे लघु म्हणजे पचायला हलके आणि स्निग्ध किंवा ऑइली अशा स्वरूपात त्याचे मुख्य गुण म्हणून आयुर्वेदामध्ये वर्णन केलेले आहेत. तसेच याचे प्रमुख कार्य आणि उपयोग कोणकोणते आहेत ते आपण पाहूयात. हे साधारणपणे दीपन, पाचन, ग्राही, पित्तशामक, हृदय आणि रक्ताग्निवर्धक असल्यामुळे आम्लपित्त, अतिसार, प्रवाहिका, हृदयाचे त्रास, शरीरामध्ये रक्त कमी असणे किंवा रक्तपित्त म्हणजे शरीराच्या कोणत्याही भागामधून, ऊर्ध्व भागामधून, अधोभागामधून किंवा स्किनमधून त्यावेळेस रक्तस्राव होत असतो, त्याला रक्तपित्त असे म्हणतात. तर डाळिंबाच्या रसाचा उपयोग या रक्तपित्त आजारामध्ये खूप चांगल्या प्रकारे होत असतो. याची फळे ही कृमिघ्न असल्यामुळे डाळिंबाच्या फळाच्या सालीचा किंवा मुळ्याच्या काड्याचा वापर केला असता पोटामधील होणारे जंत हे त्वरेने कमी होत असतात. आम्लरसामुळे हे तोंड स्वच्छ करणारे अशा स्वरूपात फळ असते, त्यामुळे तोंड स्वच्छ होऊन तोंडाला एक छान प्रकारे चव येत असते. त्याच्यामध्ये जो आम्लरस असतो त्या आम्लरसामुळे अग्निदीपन म्हणजे भूक मंदावलेली जर असेल तर ती भूक उत्पन्न करण्याचे कार्य या आम्लरसाने होत असते. तसेच कषाय रस किंवा तुरट रस असल्यामुळे शौचास जर तुम्हाला वारंवार होत असेल, जुलाब होत असतील किंवा ग्रहणीसारखा दुर्धर आजार असेल तर अशा वेळेस त्या कषाय रसामुळे मलाला ग्राहित्व प्राप्त होते आणि मलस्तंभन झाल्यामुळे ग्रहणीच्या आजारामध्ये देखील किंवा IBSमध्ये इरिटेबल बावेल सिंड्रोम या आजारामध्ये देखील याचा खूप चांगल्या प्रकारे फायदा होत असतो. हे फळ पित्तशामक असल्यामुळे ज्या रुग्णांमध्ये पित्तामुळे वारंवार तहान लागत असेल अशा वेळेस तृष्णा निग्रहण म्हणून या फळांचा वापर केला असता त्याच्यामध्ये निश्चितपणे फायदा होत असतो. लहान मुलांच्या जुलाबामध्ये कोवळ्या फुलांचे चूर्ण जर दुधामध्ये वाटून दिले असता मुलांमध्ये होणारे जुलाब हे त्वरेने थांबत असतात. डाळिंबाचे फळ हे उत्तम प्रकारे कफ निस्सारक असल्यामुळे म्हणजे सर्दी, खोकला किंवा कफयुक्त खोकला असेल त्यावेळेस तो कफ बाहेर काढण्याचे कार्य या फळामुळे होत असतात. त्यामुळे फळांचा उपयोग अशा स्वरूपाच्या कासात केल्यामुळे कफ सहज सुटतो आणि श्वासमार्गामधील रुक्षताही दूर होत असते. डाळिंब हे उत्तम वातपित्तशामक असल्यामुळे डाळिंबाचे फळ सेवन केल्यामुळे रसरक्तांची वृद्धी होते आणि त्यामुळे जर एखाद्या व्यक्तीला खूप कष्टाची कामे असतील, वारंवार खूप कष्टदायक अशा स्वरूपाचे काम असेल, खूप प्रवास करणारे काम असेल तर अशा वेळेस या डाळिंबाचे सेवन केल्यामुळे ते श्रमहर असल्यामुळे अशा डाळिंबाचा स्वरस सेवन केल्यामुळे शरीरामध्ये आलेला थकवा हा पूर्णपणे कमी होण्याची शक्यता असते. हे उत्तम ज्वरघ्न असल्यामुळे ज्या वेळेस शरीरामध्ये ताप असतो अशा वेळेस पचायला हलके आणि शरीरामधील ज्वर कमी करणारे अशा स्वरूपात हे फळ असल्यामुळे ज्वरामध्ये डाळिंबाच्या फळाचे सेवन करणे हे हितकारक असते. त्यामुळे झालेला रक्तक्षय देखील भरून येत असतो. आम्लरस हा रक्तवर्धक असल्यामुळे धातुक्षयजन्य वाताचे तो शमन करतो, त्यामुळे ज्वरात याचा निश्चितपणे फायदा होत असतो. डाळिंब हे मस्तिष्काला किंवा मेंदूला बल्य आणि मेद्य असल्यामुळे मस्तिष्क दौर्बल्यजनित विकारांमध्ये या फळाचा वापर केल्यामुळे तुमची बुद्धी, स्मृती, एकाग्रता, विसराळूपणा हा पूर्णपणे कमी होत असतो आणि तुमच्या स्मरणशक्तीमध्ये निश्चितपणे त्याचा फायदा होऊ शकतो. वारंवार जुलाब होणे, अतिसार किंवा संग्रहणीच्या त्रासामध्ये डाळिंबाच्या फळाची साल ही ताकात उगाळून साधारणपणे 20 ग्रॅम सकाळी आणि संध्याकाळी जर सेवन केली असता जुलाब त्वरेने थांबतात. तसेच संग्रहणी किंवा IBSच्या त्रासामध्ये याचा निश्चितपणे फायदा होत असतो. संग्रहणीच्या त्रासामध्ये कच्च्या डाळिंबाचा रस त्याच्यामध्ये मायफळ, सुंठ आणि लवंग उगाळून मध घालून जर दिले असता संग्रहणीचा त्रास देखील कमी होण्याची शक्यता असते. डाळिंबाचे फळ हे स्निग्ध असल्यामुळे मूत्रमार्गांचे स्नेहन होत असून ज्या व्यक्तींना अडखळत मूत्रप्रवृत्ती होत असते, मूत्रप्रवृत्ती पूर्ण साफ होत नसते, मूत्राला किंवा लघवीला एक विशिष्ट प्रकारचा दुर्गंध असतो, खूप जास्त पिवळेपणा असतो, अशा वेळेस डाळिंब सेवन केल्यामुळे त्याचा निश्चितपणे फायदा होत असतो. तसेच हे मधुर आणि स्निग्ध असल्यामुळे हे शुक्रवर्धक देखील आहे, त्यामुळे शुक्रदौर्बल्य देखील याचा फायदा होत असतो. असे हे डाळिंबाचे फळ किंवा हा डाळिंबाचा वृक्ष 100 प्रकारचे किंवा वेगवेगळ्या अनेकविध आजारांवरती उपयोगी असणारा हा डाळिंब वृक्ष, याची माहिती आजच्या या व्याख्यानमालेमध्ये आपण जाणून घेतली.